वांग्या वांग्या वांगी कधी लागायची तुला? आंघोळ घालते तुला रोज रोज. ही कळी आली आता. पाच पन्नास कॅरेट लाग रे, लोकांचं कर्ज झाले रे, बंगलाच बांधतो रे तू नुसतं लगा. साबण कुठे गेला? साबण साबण पडला, जाऊ दे. अशी स्वच्छ आंघोळ घालतो तुला. लोकांची वांगी कुठपर्यंत विकायची रे? लोकांच्यातली वांगी घेऊन असू दे, वांगी तू चांगली लाग, पाच पन्नास कॅरेटचं वांग लाग तू. तुला आंघोळ घालतो मी आता. तोपर्यंत लोकांची आणलेली वांगी विकून येतो, तोपर्यंत तू मोठी हो. काय आलोच मी, चल. आईला ही वांगी हजार रुपये कॅरेटने घेतलाय, पण बायकून याचं पंधराशे रुपये करून आणायला लावले ते. नाही केलं तर मार ती मार, आणि वरनं आण पण नाही. कोणाला घंटा तर लावावं लागते. कशी काय काय कळे ना, इकून तरी येऊ तर काय. अय आलो का वांगी इकून? बोलत पण नाही. आधी तू तुझं पैसा आणून. हे वाजवी ती घाटी संगी वांग्याची पाटी, विकतो वांगी मी या बायकोच्यासाठी, विकतो वांगी मी या बायकोच्यासाठी. अरे वांगी का वांगे, ऐला लय वर्ष झाले रे, वांगे आले वांगे.
म्हणजे चालू रे, लवकर आला ते.
हो जावा तुम्ही, येते मी.
कर ती भांडी बिंडी पेटव की, अशी पडले ते इथं. मोबाईल जरा जाळ घरात ठेव.
जावा तुम्ही, मला सांगू नका.
दिवसभर आता मोबाईलच बघत बस, लवकर ये जेवण घेऊन.
जावा तुम्ही, लय शान आहे.
अरे शाळेत काय कुठपर आलंय, काय चालू आहे शाळेचं?
काय लॉकडाऊनमुळे सगळं मोबाईल चालू आहे आप शाळा.
होय, मग काय पुढं काय?
पुढे काय आता बघायचं.
होय,
हां.
सरपंच राव, एकतीस डिसेंबरची काय पार्टी बिर्टी काय आहे का नाही आपल्याला?
बोला की. अरे पार्टी काय म्हणतोय, नुसतं पाच पन्नास बोकडं खसकावू की आपण.
अरे वांगे आले वांगे,
वांगवाला तर काय आदन मधनं कधी पण येते.
अरे वांगे.
आलं बाई वांग.
सरपंच गावले. सरपंच
सरपंच वांग. अहो बोला की.
वांगी वांगे
अरे वांगी खात असतो का मी?
राव सर,
हे अंडी मटण खाणारा माणूस आहे.
राव तुम्ही अंडी मटण खाता मला माहित नाही काय? ही वांगी घ्या. वांगी कसली मोठी राव.
ए अरे वांगी खात नाही सरपंच, अंडी मटणाशिवाय खात नाही तर रोज.
राव सरपंच एक दोन तीन तर घ्या राव, बायको लय मार राव मला.
ए नाही बाबा. ए बायकोच बॅग घालतो का मला? बायको अशी मुरगळून मारीन.
राव सरपंच ऐका, कोथिंबीर तर घ्या की राव.
अरे उठ बाबा इथनं.
सरपंच आहे का काय बेटा?
ए काय म्हणलं?
ए सरपंच मी तिकडे जातो म्हणलं.
गाव येतोय मला.
माहिती आहे की बेते गाव, गाव बेते आणि बायकोचा मार खाते गाव
उठ.
हा, हाला हाला इथनं, हाला तुम्ही हाला.
बेते.
कसली इथे ही अजून कवा येते जेवण घेऊन? बारा वाजून गेल्या, कावळं वरडायला लागलं पोटात.
वांगी घ्या वांगे. आयला हे बायको मारल का अजून काहीच कपलं नाही.
इकडे या इकडं,
बोला की मावशी, वांगी घ्यायची का?
या इकडे वांगे घ्यायचे.
घ्या वांगी मावशी, कोथिंबीर पण आहे.
कसे दिले वांगे?
वांगी लय माग नाही ती, स्वस्त आहे ती, तीस रुपये डझन.
कशी? लय मोठे मोठे आहेत दादा वांगे.
मोठी म्हणजे बारके काय आमच्या घरात असते ती काय, मोठीच वांगी असते तिथं. ताऊ मावशी आत आया लय नाही त्या.
कोथिंबीर कशी दिली?
कोथिंबीर आहे दहाला तीन पेंड्या.
लय महाग आहे तुमच्यात.
मागच असते मावशी, घ्यायचं असलं घ्या. इथं बायकोनं सांगितलंय पैसे करायला आणि तुम्हाला आपलं टाइमपास करायला मीच गावलो काय सकाळ सकाळ.
हा बाबा घ्यायचं घ्यायचं.
हो घ्या पाटा पाटा. बायको मारली तर घरी गेलं मला. देऊ का नको?
नको, लय मोठे मोठे आहेत.
काय बाई बाबा, सकाळ सकाळी धंद्या टायमिंगला काय केलं हिनं?
जावा.
आता आली का भवाने? टायमिंग होतं काय तुझं यायचं? ही किती वाजले त्या? आणि हात हलवत आली मोकळे.
तुम्हाला माहिती आहे का घरी किती काम असते?
माहिती आहे मला तुला किती काम आहेत ते. बोलतोय तर मोबाईल मध्येच बघते है ना.
तुम्हाला कधी काय पटलंय का माझं?
उचल उचल, तुझ्या आईचा फोन आला असेल.
हा बोल मम्मी. रानात आले, घरी गेल्यावर फोन करते मी तुला.
काय असतं का तुझ्या मम्मी सारखा फोन पाच पाच मिनिटाला?
ग बसाव तुम्ही.
काय का बसा तुझ्या तर आईला.
माझ्या आईला काय बोलायचं नाही काय?
आयला बायको लय मारती मला आता. वांगी पण खपली नाही ती, जेवाय तर देतच नाही, मार पण लय खावं लागते. आयला ज्ञानूच्या ज्ञानूच्या बायकोची भांडणं लागली ती की ये माझी वांगी घेत नाही काय? ए बरं
काय झालं रे तुला ओरडायला?
सरपंचाला घेऊन या सरपंच.
चला तुम्ही घरी, तुम्हाला सांगते मी.
आयला ज्ञानू बायको लागा तुला दम देते. हाण तू हाण हाणके भेटतोय काय लागा मी अशी बायको दुमती करत असतो.
राहू दे राहू दे, चल घरी.
राहते बाबा तो हाणत नसतो. वहिनी तुम्हाला एवढं वरडून बोलते, हा ना मारू द्या त्याला. आयला सरपंच आलो, सरपंच आलो.
हे आला काय ते तोंड घालायला इथं?
काय झालंय नानू, काय झालंय वहिनी? हा
राव सरपंच हाणू द्या जरा, बाईनं माझी वांगी घेतली नाही ती, तिच्यामुळे मी मार खातोय.
हो थांबा थांबा वहिनी, आता बसून आपण काय असेल ते मिटूया. बसा बसा खाली बसा, चला बसा.
बसा बसा.
हो वहिनी बसा.
काय खंडू भांडणं करतोय लागा तू पण.
काय जे भाकरच घेऊन आले नाही सकाळ लवकर. हे
भाकरीसाठी भांडणं करते ती होय? सांगा सरपंच.
मी करते का तुम्ही करताय?
भाकरी कोणाला घेऊन यायला सांगितलं होतं?
मग विसरून आले ना.
अहो केल्या तर नसते भाकरी, कशाच भाकरी करते ती?
ऐकताय का सरपंच?
काय बोलायचं जरा वहिनी पण आगाव दिसते. मी इथं मला मिटवाय बोलवलंय पण की काय वहिनी ऐकायच्या स्थितीत नाही.
हाणू द्या.
बघा हे मिटवून टाका एवढं.
काय मिटत असते बी असलं ज्ञानू. हाण की लागा तू बायको तू.
वहिनी ज्ञानो, त्या कुठल्या गोष्टीसाठी दररोज तुम्ही भांडणं करताय, किरकोळ कारणावरून भांडणं करताय, मला फोन लावताय? हा
एवढ्या वेळ चुकलंय माझं, पुढं असं करणार नाही मी.
हा ते सांगतोय, नंतर मला किरकोळ कारणावरून अजिबात तुम्ही फोन लावत जाऊ नका.
चुकी झाली माझी,
नाही आता सरपंच नाही भांडणं करत.
चुकलं माझं.
चालतं, मिटलं ना आता?
सरपंच मिटवून गेले लागा बिन कामाचं. बाईनं वांगी घेतली नाही ती हाणू द्यायला काय झालं त्याला? हे बाईचा मार खाते ते खाते लागा. काय माणूस आहे, हाणू दे.
नमस्कार मित्रांनो, उनाड वय एपिसोड नंबर चार. आम्ही या एपिसोडमध्ये तुम्हाला थोडंसं हसवण्याचा प्रयत्न केला आहे. तरी आमच्या चॅनलला.
लाईक करा.
सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा.